नगरसेवक चौदा नगरसेवक निवडून आणले आमच्या मुसलमान बांधवाचे. आणि या ठिकाणी आताच या शहरातल्या मुसलमान बांधवाने आमच्याकडे पक्षात प्रवेश केलाय, बाळासाहेब आंबेडकरच्या पक्षात प्रवेश केलाय, बाबासाहेब आंबेडकरच्या पक्षात प्रवेश केलाय. देशामध्ये ज्यांनी आम्हाला जगण्याचा अधिकार शिकवला तो गुट्टे सांगतो घनदाट मामाच्या घरी आंबेडकर साहेबांचा फोटो आहे का फोटो? मी म्हणाले भाड्या, माझ्या रक्तात आंबेडकर साहेब आहे, रक्तात तुझं. त्यामुळं मला काही शिकू नको. तुझी काम करण्याची पद्धत, तुझी दादागिरी. साखर कारखाना आणलास, मला विचारून आणलास. मी शरदचंद्र पवारला घेऊन आलो तुझ्या साखर कारखान्याला. मी जर.